एका ठिकाणी एका परिसरामध्ये असा सुमसान परिसर होता. आजूबाजूला 10-10, 20-20 किलोमीटरपर्यंत कोणी नव्हतं. एकदम सुमसान परिसर होता. आणि त्या सुमसान परिसरामध्ये एक 70 ते 65 वर्षाचा एक पुरुष म्हणजे वयस्कर व्यक्ती होता आणि तो त्या ठिकाणी शेळ्या सांभाळत होता, बकऱ्या सांभाळत होता. आता बकऱ्या सांभाळत असताना रोडच्या कडेला येऊन तो बकऱ्या चारत होता आणि तेवढ्यात त्या ठिकाणी एक फोर व्हीलर म्हणजे चारचाकी गाडी आली आणि त्या व्यक्तीच्या, त्या पुरुषाच्या काही अंतरावर जवळ येऊन थांबली. आता जवळ येऊन थांबल्यानंतर गाडीचा काच थोडा खाली उघडला आणि त्या काचामधून एका तरुणाचा आवाज आला की हा रस्ता इथं इथं जातो का, म्हणजे आम्हाला ज्या ठिकाणी जायचं तिथं हा रस्ता जातो का? मग त्या वयोवृद्ध पुरुषाने सांगितलं की हा, तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं इथून ते गाव जवळच आहे, तुम्ही असं असं या ठिकाणाहून सरळ जा. पण मात्र जेव्हा अजून काच खाली घेतला तेव्हा त्या पुरुषाला आतमध्ये बसलेली एक महिला दिसली, म्हणजे महिलेचा चेहरा दिसला आणि ती महिला आता त्या पुरुषाला बोलू लागली, तुमचं गाव कोणतं आहे, काय आहे, तुम्ही या ठिकाणी काय करत आहात? मग तो पुरुषसुद्धा त्या महिलेला बोलू लागला. हळूहळू त्या महिलेनं गाडीचा पूर्ण काच खाली घेतला आणि गाडीचा काच खाली घेताच त्या पुरुषाला एक मोठा धक्का बसला, कारण की गाडीमध्ये बसलेली जी महिला होती तिच्या अंगावर कुठल्याही प्रकारचे कपडे नव्हते, पूर्णपणे ती भोगळी झालेली होती, तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. आता हा सगळा प्रकार त्या पुरुषानं पाहिल्यानंतर त्याला एक मोठा धक्का बसला होता. तुम्ही असं इथं काय करत आहात, असं या ठिकाणी का फिरत आहात, असा सवाल त्यानं त्या ठिकाणी उपस्थित केला. पण मात्र या दोघा जणांनी सांगितलं की आम्हाला असं करायला आवडतं आणि आम्ही हेच करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, फिरत असतो आणि अशा पद्धतीनं मौजमजा करत असतो. आता हे सगळं पण तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतंय, तुमचा अनुभव काय आहे, असं ती महिला त्या पुरुषाला बोलत होती. एका प्रकारे त्या वयस्कर व्यक्तीला ती नग्न झालेली महिला उत्तेजित करत होती, त्यांच्या भावना जागृत करत होती. अखेर त्या पुरुषाला तयार करून त्या महिलेनं जवळ बोलवलं, तिच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागाला टच करावं लावलं, पकडा लावलं आणि त्या महिलेनं सुद्धा त्या पुरुषाच्या प्रायव्हेट पार्टला म्हणजे त्या पुरुषाच्या सामानाला त्या महिलेनं पकडलं आणि त्या संपूर्ण व्हिडिओचं त्या तिच्या महिलेसोबत असणाऱ्या मित्रानं या संपूर्ण याचं चित्रीकरण केलं, एक व्हिडिओ शूट केला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर बघता बघता मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की तो व्हिडिओ त्या पुरुषाच्या घरापर्यंत पोहोचला. तो जो पुरुष आहे, तो वयस्कर व्यक्ती आहे, त्याच्या घरापर्यंत तो व्हिडिओ पोहोचला आणि त्याच्या परिवाराला एक मोठा धक्का बसला आणि त्या म्हाताऱ्या माणसानं सुद्धा डोक्याला हात मारून घेतला की या वयामध्ये आम्ही नेमकं काय करून बसलो, त्यामुळं गावामध्ये समाजामध्ये आपली बदनामी होती, नाव खराब होतंय. पण मात्र त्या म्हाताऱ्या माणसाच्या घरच्या परिवारातल्या लोकांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून ती जी व्हिडिओ शूट करणारी महिला आहे आणि तिचा असणारा जो मित्र आहे या दोघा जणांच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पण मात्र एक गोष्ट इथं महत्त्वाची होती की त्या सुमसान परिसरामध्ये त्या पुरुषाव्यतिरिक्त त्या महिलेला आणि त्या मित्राला पाहणारं कोणी नव्हतं. तिथं CCTV कॅमेरे नव्हते, त्या दोघा जणांचे नावं काय आहेत माहीत नव्हते आणि त्या महिलेनं तिचं तोंड ब्लर केलेलं होतं, झाकलेलं होतं, तर त्या म्हाताऱ्याचं तोंड स्पष्टपणे क्लिअर दिसत होतं. मग आरोपी नेमके कोण आहेत, काय आहेत, त्यांचा तपास करणं पोलिसांसमोर एक मोठं आव्हान होतं. पण मात्र तरीसुद्धा पोलिसांनी प्रयत्न केले, सर्व्हेलन्स टीम कामाला लावली आणि अखेर ती महिला, तिचा मित्र ताब्यात घेतले. तेव्हा समजलं ती जी महिला आहे ती एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि तिचा जो मित्र आहे तो सुद्धा या कामामध्ये तिची मदत करतो. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे राजस्थानमधील जैसलमेरमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. सगळीकडे वाळवंट आहे, सगळीकडे वाळवंटाचा परिसर आहे. आजूबाजूला 20-20, 30-30 किलोमीटरपर्यंत कोणी नव्हतं आणि त्या परिसरामध्ये तो 70 वर्षीय पुरुष बकऱ्या चारत होता आणि त्या बकऱ्या चारणाऱ्या पुरुषाजवळ ती महिला आली, पूर्ण नग्न अवस्थेत होती. तिनं सगळं त्या म्हाताऱ्याला दाखवलं, म्हाताऱ्यानं सगळं तिथं बघितलं, वेगवेगळ्या ठिकाणी टच केलं, हे सगळं व्हिडिओ व्हायरल झाला. इथपर्यंत आपण आलो होतो. पण मात्र या संपूर्ण घटनेला सुरुवात होते ती म्हणजे उत्तर प्रदेशामधून. उत्तर प्रदेशातल्या ललितपूर जिल्ह्यामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि ती तरुणी त्या ठिकाणी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेण्यासाठी दिल्लीला गेली होती. आता तिच्या घरची परिस्थिती काही चांगली नव्हती. घरामध्ये एक छोटंसं किराणा दुकान होतं आणि तिचे वडील ते दुकान सांभाळून घराचा उदरनिर्वाह करत होते. पण मात्र मुलीनं चांगलं शिकावं, मोठं व्हावं, घरादाराचं नाव कमवावं अशी इच्छा त्या तरुणीच्या वडिलांची होती. म्हणून तिला शिक्षणासाठी दिल्लीला पाठवलं होतं सॉफ्टवेअर इंजिनियर होण्यासाठी. वेगवेगळ्या लोकांकडून कर्ज घेतलं होतं, पैसे घेतले होते आणि मुलीला ते पैसे पाठवत होते. मुलगी दिल्लीला गेली होती, चांगल्या कॉलेजमध्ये शिकत होती, सॉफ्टवेअरचे शिक्षण घेतलं होतं, सॉफ्टवेअर इंजिनियर ती झाली होती आणि एका कंपनीमध्ये तिला जॉबसुद्धा लागली होता, नोकरीसुद्धा लागली होती. पण मात्र जेवढी नोकरीमध्ये तिला पैसे भेटत होते तेवढ्या पैशांवर तिचं समाधान होत नव्हतं, कारण की तिला मौजमजा करण्याची सवय लागलेली होती, महागड्या वस्तू घेण्याची सवय लागली होती. म्हणून कमी दिवसात जास्त श्रीमंत होण्याचे स्वप्न ती महिला पाहत होती. आणि हे स्वप्न पाहत असतानाच तिची ओळख एका दुसऱ्या मित्राबरोबर झाली आणि मित्राच्या नादाला लागून तिनं नको तसे उद्योग करायला सुरू केले. म्हणजे नको तसे व्हिडिओ, भोगळे व्हिडिओ तयार करायचे, नको त्या ज्या साईट आहेत, पोर्न साईट आहेत, त्या विदेशी साईटवर ते व्हिडिओ टाकायचे, लाखो करोड रुपये कमवायचे आणि आयुष्य आरामाची जिंदगी जगायची. असा मार्ग त्या महिलेनं त्या मित्राच्या नादी लागून निवडला होता. मग ते असे व्हिडिओ शूट करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात होते आणि वेगवेगळ्या परिसरामध्ये सुमसान ठिकाणी एखादा कोणी पुरुष असेल त्याचा लपून लपून छपून छपून अशा पद्धतीनं व्हिडिओ काढायचे आणि तो व्हिडिओ वेबसाईटवर विकून लाखो रुपये कमवायचे. आता अशा पद्धतीने ती तरुणी व्हिडिओ टाकून अनेक वेळा पैसे कमवत होती आणि या व्हिडिओमध्ये तिचं तोंड मात्र लपून ठेवत होती आणि समोरच्याचं तोंड स्पष्टपणाने दाखवून देत होती. मग अशाच पद्धतीनं तारीख आली होती जानेवारी 2025ची. जानेवारी 2025मध्ये ती महिला आणि तिचा मित्र जैसलमेरमध्ये गेले होते राजस्थानमधल्या, आणि त्या ठिकाणी एक 70-75 वर्षीय पुरुष त्यांना बकऱ्या चारताना दिसला. वयोवृद्ध पुरुष होता. त्याच्याजवळ गेले, गाडी थांबवली, रस्ता कुठं जातो विचारलं. नंतर हळूहळू त्या महिलेनं काच खाली गेला, ती कशा पद्धतीनं तिनं कपडे घातलेले नाहीत हे त्या पुरुषाला दाखवलं, त्याला त्या भावना उत्तेजित केल्या आणि त्याला शरीराला टच करायला लावलं. वेगवेगळ्या दोघांमध्ये संवाद झाला. तो संवाद बाजूला बसलेल्या मित्राने कॅमेऱ्यामध्ये कैद केला आणि तो व्हिडिओ मार्चमध्ये अपलोड केला आणि अपलोड केल्यानंतर मेमध्ये तो व्हायरल झाला. एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की तो जो पुरुष आहे, वयोवृद्ध म्हातारा आहे, त्याच्या घरापर्यंत पोहोचला. त्याच्या घरच्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी तपास चालू केला. पोलिसांनी त्या ठिकाणचे लोकेशन काढले, त्या ठिकाणी कोण कोण आलं होतं, कोण कोण गेलं होतं, व्हिडिओ कोणी अपलोड केला आहे, या संपूर्ण प्रकरणाचा तांत्रिक तपास केल्यानंतर त्या महिलेपर्यंत पोलीस पोहोचले आणि त्या महिलेला, तिच्या मित्राला, दोघा जणांना सुद्धा अटक केली आणि अटक केल्यानंतर त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, एका सामान्य घरातल्या मुलीला जास्त पैशाची हाव लागल्यामुळं कशा पद्धतीने तिचा मार्ग निवडलेला आहे आणि जेव्हा त्या महिलेला आणि तिच्या मित्राला कोर्टामध्ये हजर केलं होतं, पोलिसांसमोर उभा केलं होतं, तेव्हा मात्र त्या महिलेचे आई वडील ढासाढासा रडत होते आणि त्यांच्या डोळ्यामध्ये एकच पश्चाताप होता की ज्या मुलीला आपण शिक्षणासाठी पाठवलेलं होतं तिनंच आपल्या घरादाराचं नाव बर्बाद केलेलं होतं, खराब केलेलं होतं. त्या तरुणीचं नाव, त्या महिलेचं नाव स्पष्टपणानं पेपरमध्ये, न्यूज चॅनलमध्ये, TV चॅनलमध्ये दाखवलेलं आहे. पण मात्र तिच्या आईवडिलांकडे पाहून तिचं नाव, तिच्या वडिलांचं नाव, त्यांचं कोणाचंही नाव खराब होऊ नये म्हणून त्या महिलेचं नाव आपण या व्हिडिओमध्ये सांगत नाही आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीच्या घटना घडतात, लोक पैशासाठी काय करतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल.
कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.